बारामतीमधील खंडोबानगर परिसरातील महात्मा फुले चौकात काल रविवारी 27 जुलै रोजी सकाळी 11:15च्या सुमारास डंपर आणि दुचाकीचा अपघात झाला. यामध्ये तिघांचा मृत्यू झाला. आचार्य कुटुंबातील राजेंद्र श्रीनिवास आचार्य यांचाही या धक्क्यानं मृत्यू झाला आहे. एकूणच या घटनेत एकाच कुटुंबातील चौघांचा मृत्यू झाला आहे. त्यामुळं आचार्य कुटुंबावर दुःखाचा डोंगर कोसळला आहे. यानंतर आज सोमवारी 28 जुलै रोजी खंडोबानगर परिसरातील नागरिकांनी आक्रमक पवित्रा घेत महात्मा फुले चौकात ठिय्या आंदोलन केलंय. Police प्रशासनानं या ठिकाणी उपाययोजना करावी आणि तात्काळ गतिरोधक निर्माण करावेत अशी मागणी या आंदोलनकर्त्यांनी केली आहे.
इथं ह्या चौकामध्ये, महात्मा फुले चौकामध्ये, खंडोबा नगर येथे खूप ह्याच्या आधी Accident झालेले आहेत व अनेक लोकांचे जीवित गेलेलं आहे. तरी प्रशासनाने आतापर्यंत स्पीड ब्रेकर किंवा इथं Police थांबणे किंवा ट्रॉफिकचं नियोजन हे काही झालेलं नाही. त्यामुळे आम्ही सर्व खंडोबा नगर नागरिकांच्या वतीने आज रस्ता रोको करत आहोत. सर्व युवकांनी हा निर्णय घेतलेला आहे की अजून किती जीव आपण गमवायचे आपल्या भागातील. या कुटुंबातील 4 लोक आज दगावलेले आहेत, त्यांच्यावरती काय परिस्थिती आहे त्या कुटुंबालाच माहिती आहे. आम्ही सगळेजण त्यांच्या दुःखात सहभागी आहोत. जोपर्यंत निर्णय होत नाही तोपर्यंत आम्ही इथून उठणार नाही.